Fadnavis नुकतेच मतदान करून मतदान केंद्राबाहेर आलेले आहेत. सोबत त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस देखील आहेत. Devendra Fadnavis यांच्या कुटुंबियांसह मतदान केंद्रावर पोहोचले आणि त्यांनी मतदान केलेलं आहे. तरी सकाळपासूनचे आपण दृश्य बघतोय, अनेक दिग्गज नेते मैदानात आहेत आणि या दिग्गज नेत्यांनी, दिग्गज उमेदवारांनी मतदान पार पडलेलं आहे. ही सकाळपासूनची काही दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. NDTV मराठीवर या संपूर्ण निवडणुकीचं सगळं कव्हरेज आपण NDTV मराठीवर बघू शकणार आहात. 288 जागांच्या 288 मतदारसंघांचे सगळे क्षणाक्षणाचे अपडेट्स तुम्ही NDTV मराठीवर बघू शकता. सकाळपासून आपण बघितलं की तिथल्या प्रत्येक मतदारसंघाचा आपण आढावा घेतला. राज्यभरात आपले प्रतिनिधी आहेत, तिथल्या थेट मतदारसंघातनं आपण स्थानिक नागरिकांच्या, मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मतदानाचा उत्साह तर लोकांमध्ये दिसून येतोय, फक्त टक्केवारी जास्तीत जास्त वाढणं गरजेचं आहे. सकाळपर्यंत जर मतदान बघितलं तर तितकीशी मोठी टक्केवारी दिसली नाही. अर्थात काही भाग सोडले तर, जसं की गडचिरोलीत सकाळी 9 पर्यंत सर्वाधिक मतदान झालंय 12% वर. खरं तर गडचिरोलीकडनं सगळ्याच इतर भागांनी, मतदारसंघांनी आदर्श घ्यायला हवा, कारण गडचिरोली तसा नक्षलग्रस्त भाग आहे, पण तरी सुद्धा कोणतीही भीड भीती न बाळगता ते लोकशाहीच्या उत्सवात सहभागी झालेले आहेत. आणि असाच उत्साह राज्यातल्या इतर नागरिकांनी सुद्धा दाखवावा असं आवाहन NDTV Marathi सातत्यानं करतंय. आपण काही वेळापूर्वी दृश्य बघितली, अनेक सेलिब्रिटीज सुद्धा मतदानासाठी पोहोचले होते. अक्षय कुमार, राजकुमार राव ह्यासारखे काही सेलिब्रिटी त्यांनी मतदान केलंय. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं सुद्धा मतदान केलं. आणि हे राज्यभरातले 12 नेते आपण बघतोय की ज्यांनी सकाळीच मतदानासाठी हजेरी लावलेली. अगदी जर आपण बघितलं मोहन भागवत असतील किंवा अजित पवार बरोबर सकाळी 7 वाजता मतदान केंद्रावर पोहोचले होते आणि त्यांनी मतदान पार पडलं. आशिष शेलार असतील, अमित देशमुख, CP Radhakrishnan, Imtiaz Jaleel यांनी सुद्धा मतदान केलंय. आणि ही काही सेलिब्रिटीजची आपण दृश्य बघतोय. अक्षय कुमार, राजकुमार राव, सचिन तेंडुलकर, सोनाली कुलकर्णी, कबीर खान, सुबोध भावे या सगळ्या सेलिब्रिटीजनी आपलं मतदान पार पाडलेलं आहे. रौनक कुकडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत वांद्र्यातनं जोडले गेलेत. रौनक, आपण सकाळचा साधारण 2 तासांचा ट्रेंड बघितलेला आहे. मुंबईत फारसं तेवढं मतदान झालेलं दिसत नाहीये. काय तिकडे ग्राउंडवर माहोल आहे सध्या?
निश्चितपणे सौरभ, हा एक मोठा चॅलेंज निवडणूक आयोगासमोर राहणार आहे, कारण आपण मुंबईचं नेहमीच ही चर्चा होते की मुंबईकर फारसे मतदानाच्या दिवशी बाहेर पडत नाही आणि तशीच परिस्थिती आज देखील पाहायला मिळते आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील आपण बघितलं होतं, मात्र त्यावेळेस अनेक लोकांनी तक्रारी अशा स्वरूपाच्या केल्या होत्या, कारण त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की ऊन खूप होतं आणि ज्या पोलिंग बूथ्स आहेत तिथे तेवढ्या सुविधा निवडणूक आयोगाकडनं देण्यात आल्या नव्हत्या. मात्र सध्या आपण बांद्रा ईस्टमध्ये मी आहे, इथे आपण बघू शकता की सकाळी मोठ्या प्रमाणावर इथे रांग पाहायला मिळाली होती आणि एक नवीन
रौनक, थोडंसं थांबवतो, Devendra Fadnavis बोलतायत.
त्यातला अधिकार देखील आहे आणि म्हणून माझ्या कुटुंबासकट मी आज मतदान केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, सगळ्यांना माझी विनंती आहे, सर्वांनी मतदान करा. लोकशाहीमध्ये आपण सरकारकडनं अपेक्षा ठेवतो, त्या अपेक्षा ठेवत असताना जो मतदान करतो त्याला जास्त अपेक्षा ठेवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपल्या सरकारकडनं आपल्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता सर्वांनी भरभरून मतदान करावं अशी माझी सगळ्यांना विनंती.
मतदारांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो, कुठे जसं बोललं तर टक्का वाढेल, कशा प्रकारे बघता तुम्ही?
मला निश्चितपणे वाटतं याचं कारण एकतर लोकसभेमध्ये याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ होता, काही प्रमाणात तो कमी झालेला आहे. दुसरं, लोकसभेच्या वेळी वोटिंगची सिस्टीम ही अत्यंत स्लो होती, ज्याच्या तक्रारीनंतर आम्ही केल्या, त्यामुळे आता सिस्टीममध्ये देखील इम्प्रूव्हमेंट करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेसारखं रणरणत ऊन हे आत्ता आज नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे टक्का वाढेल.
लाडक्या बहिणी पण जास्त संख्येने निघाल्यामुळे वाढू शकतो टक्का.
मला असं वाटतं की महाराष्ट्रात आपण नेहमी पाहतो, इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये महिलांचा टक्का हा 5 ते 6% कमी असतो पुरुषांपेक्षा. मला असं वाटतं की यावेळी निश्चितपणे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मतदान करतील आणि ही जी <clears throat> टक्केवारी आहे त्यातला जो फरक आहे तो भरून काढतील.
महाराष्ट्रात कमी मतदान झालेलं आहे, अपेक्षेपेक्षा 9 वाजेपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात मतदान फार कमी झालेलं आहे.
नाही, अपेक्षा एवढंच झालंय, कुठेही कमी झालेलं नाही.
काय
हिंदी में बताइए.
कॉन्फिडन्स आणि हास्य दिसतं तुमच्या चेहऱ्यावर.
<laughs> नाही, हास्य म्हणजे जनतेचं प्रेम जेव्हा मिळतं तेव्हा चेहऱ्यावर हास्य असतं, ते प्रेम मिळताना दिसतंय म्हणून चेहऱ्यावर हास्य आहे.
काही घटना घडल्या राज्यामध्ये, अनिल देशमुखांची घटना असेल, इतर भागामध्ये घटना असेल, कशा प्रकारे बघता, काय वाटतं तुम्हाला?
बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई.
भाऊ, ज्या घटना घडल्या त्यावरनं काय अनेक उमेदवारांनी काही प्रयत्न केले सहानुभूती मिळवण्याचा.
काटोलमध्ये अनिल देशमुखांचं जे प्रकरण आहे, दगडफेक आहे,
मी त्याच्यावर कालच बोललेलो आहे आणि ते किती फेक आहे हे काल SP आणि IGंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण घटनाक्रम, त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा एक इम्पॅक्ट अनालिसिस हा सगळा सांगितल्यानंतर मी कालच सांगितलं की ही सलीम जावेदची स्टोरी होती, त्याच्यामध्ये रजनीकांतसारखा असा मागून गोटा समोर येऊन लागलेला होता आणि तरी देखील फक्त स्क्रॅच आली होती, त्याच्यामुळे त्यात काय होतं आता सगळ्यांना समजलेलं आहे.
तर बिटकॉईनमध्ये नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप आहे, काही ऑडिओ क्लिप सुद्धा दाखवण्यात आले.
मी देखील मीडियामध्ये हे सर्व बघितलेलं आहे. माझं स्पष्ट मत आहे की या संदर्भात योग्य इन्क्वायरी झाली पाहिजे, काय यात खरं आहे हे सर्वांसमोर आलं पाहिजे, कारण आरोप गंभीर आहेत. अशा गंभीर आरोपांची सखोल चौकशी होऊन त्यातलं सत्य बाहेर येणं हा जनतेचा अधिकार आहे.
सर, हिंदी में बताइए.
वोट कास्ट डाला है आज, क्या कहना चाहेंगे, क्या अपील करना चाहेंगे वोटर्स से?
देखिए, लोकतंत्र का सबसे बड़ा उत्सव चल रहा है. महाराष्ट्र में हमने हमारे परिवार के साथ अभी अभी वोट दिया है और मैं सभी महाराष्ट्र के बहनों भाइयों को और विशेष रूप से हमारी लाडली बहनों को ये अपील करना चाहता हूं कि बहुत बड़े पैमाने पर वो वोट करें, क्योंकि मतदान ये केवल हमारा अधिकार नहीं है, ये हमारा कर्तव्य भी है. और लोकतंत्र में हम सरकार चुनते हैं और जिसको हम चुनते हैं उनसे ही हम अपेक्षा रखते हैं. तो अगर हम सरकार से अपेक्षा रखते हैं तो वोट करना ये बहुत महत्वपूर्ण है. इसलिए बढ़ चढ़कर सब लोग वोट करें, ऐसी मेरी सबको प्रार्थना है.
Serious allegations were raised against Vinod Tawde yesterday. Then later, timing has been very interesting. Supriya Sule and Nana Patole, their audios were circulated by BJP itself. Top BJP spokesperson has also taken the press conference. How do you look at the timing as well as the allegations raised by BJP?
जहां तक विनोद तावड़े जी का सवाल है, मैंने कल भी स्पष्ट कर दिया, न उन्होंने कोई पैसा बांटा, न उनके पास कोई पैसा मिला. जानबूझकर एक बवाल खड़ा करने का प्रयास किया गया, एक इकोसिस्टम को यूज किया गया. जहां तक सुप्रिया सुळे जी पर और नाना पटोले जी पर जो आरोप लगे हैं, जिस प्रकार से एक पूर्व आईपीएस अधिकारी ने कुछ आरोप लगाए हैं, कुछ क्लिप्स उन्होंने जारी की है, मुझे ऐसा लगता है कि ये बहुत गंभीर इस प्रकार का प्रकरण है. और मैं आज इतना ही कहूँगा, इस प्रकरण की सिरे से जांच होनी चाहिए, क्योंकि इस प्रकार के एलिगेशन लगने के बाद वास्तविकता क्या है ये दुनिया के सामने आना बहुत ज़रूरी है. एलिगेशन बहुत सीरियस है, तो इसकी पूरी तफ्तीश हो, इसका पूरा इन्वेस्टिगेशन हो और इन्वेस्टिगेशन करके एक फेयर रिपोर्ट लोगों के सामने आए, ऐसा मुझे लगता है.
Sir, Ajit Pawar has confirmed that particular audio of Supriya Sule, wherein he has said that I have worked with Supriya Sule for years and I can understand her voice. Supriya Sule has said that this is forged and my voice is not there in that particular audio.
देखिए, पहली बात तो यह है कि वॉइस जो है वो सुप्रिया ताई जैसा हमको ध्यान में आता है, हम उसको कह सकते हैं कि सुप्रिया ताई का वॉइस है. लेकिन विथ ऑल फेयरनेस मैं ये कहता हूँ कि दूध का दूध पानी का पानी हो जाए. अगर कोई वॉइस डॉक्टर करता है तो इमीडिएटली आपको पता है कि एआई के थ्रू उसको डिसाइफर किया जा सकता है. तो निश्चित रूप से हमारी ये अपेक्षा होगी एजेंसियों से, चूंकि ये मसला बिटकॉइन का है, ये सैकड़ों करोड़ रुपए का मसला है, इसलिए हमारी अपेक्षा है कि इसको जल्दी से जल्दी डिसाइफर किया जाए. ये कोई चुनाव का मसला मैं मानता नहीं हूँ, ये देश की सुरक्षा से जुड़ा मसला है.
Thank you, sir.
Thank you, thank you, best of luck.
तर आपण बघितलं की मतदानानंतर Devendra Fadnavis बोलत होते.